nagpur सायबर पोलिसांची मोठी कारवाई. सायबर फसवणुकीत गेलेली तब्बल एकोणतीस लाख चार हजार रुपयांची रक्कम तक्रारदारांना परत मिळवून देण्यात nagpur सायबर पोलिसांना यश आले आहे. nagpur शहरातील सायबर पोलीस ठाण्यात सायबर फसवणुकीच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात दाखल होत असतात. तक्रारदारांची फसवणूक झाल्यानंतर त्यांची रक्कम शक्य तितक्या कमी कालावधीत परत मिळावी यासाठी सायबर पोलिसांकडून तांत्रिक तपासाला वेग दिला जातो. पहिल्या प्रकरणात तक्रारदाराला अटकेची भीती दाखवून त्याच्या नावाने डिजिटल अरेस्ट वॉरंट, ईडी आणि आरबीआय कारवाईची धमकी देण्यात आली. व्हिडिओ कॉलवर बनावट कागदपत्रे दाखवत आरबीआयकडे पैसे जमा करण्यास सांगण्यात आले. या प्रकरणात तक्रारदाराकडून सोळा लाख पन्नास हजार रुपये उकळण्यात आले होते. तक्रार मिळताच संबंधित बँक खाती गोठवून न्यायालयीन प्रक्रियेद्वारे संपूर्ण रक्कम परत मिळवून देण्यात आली.
आणि अचानक माझ्या अकाउंटमधून एवढे पैसे गेले, माझ्या पायाखालची जमीन सरकली. अतिशय मी टेन्शनमध्ये आलो. पण आता विच मग माझ्या मित्रांना विचारणा केली मी, कसं करायचं, पैसे गेलेत आणि आपण बाहेरचं एन्व्हायरमेंट बघतोय की पोलीसकडे गेलं की बाहेरचं पोलीसमध्ये काही गॅरंटी नसते पैशाची आणि वरून फार देखावा असतो. मी घाबरलो, पण मग शेवटी मग मनाची मना पक्का निर्धार केला की नाही, आपण सायबर क्राईममध्ये जायचं. माझ्या मित्रांनी मला सजेस्ट केलं की पटेल बंगला इथे सदरला सायबर क्राईमचं ऑफिस आहे, तुम्ही जावं तिथे. मी आलो इथे, पण मनामध्ये चिंता एक जे संकोच होता की कसं जावं, गेल्यावर आपला न्याय मिळेल का. पण तिथे गेल्यावर म्हणजे म्हणजे माझं मन भरून येतं सांगताना अक्षरशः भर मन भरलं. आणि मी ज्या सरांशी भेटलो, मी आशिष खोपे सर होते माझ्यासमोर बसलेले, त्यांनी मला प्रेमाने माझी विचारपूस केली. मी माझं डोळ्यात पाणीच होतं सांगताना सुद्धा, मन भरलेलं होतं माझं. तर त्यांना मी जेव्हा विचारला, त्या त्यांना मी विचारपूस केली याची, सर माझे पैसे निघतील का? सरांनी मला एकदम आश्वासन दिलं की तुमचे पैसे मिळतील, फक्त तुम्ही कंप्लेंट करा रीतसर. त्यानुसार तुम्ही कंप्लेंट केली, सरांनी ऐकून घेतलं, त्यांनी खूप प्रेमाची वागणूक दिली मला. आणि नंतर त्यांनी जो फॉलोअप घेतला, त्यांच्या संपूर्ण टीमने, मला अजिबात विश्वास नव्हता त्या सरांनी त्या कमी वेळेमध्ये त्यांनी माझे पैसे मिळवून दिले.
दुसऱ्या प्रकरणात सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क साधून बनावट शेअर traddindapp डाउनलोड करण्यास भाग पाडण्यात आले. मोठ्या नफ्याचे आमिष दाखवत तक्रारदाराकडून दहा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचे वेगवेगळ्या खात्यांमध्ये गुंतवणूक म्हणून घेतले गेले. नफा काढताना आणखी पैसे मागितल्याने फसवणूक उघडकीस आली. सायबर पोलिसांनी तातडीने कारवाई करत ही रक्कमही परत मिळवून दिली. तिसऱ्या प्रकरणात युनियन बँकेच्या नावाने बनावट एपीके ॲप पाठवून तक्रारदारांच्या खात्यातून एक लाख एकोणसाठ हजार रुपये रक्कम ट्रान्सफर करण्यात आली. यामध्येही पोलिसांनी संबंधित खाती गोठवून रक्कम परत मिळवून दिली. सायबर गुन्ह्यांबाबत नागरिकांनी घाबरून न जाता तात्काळ cyberpolice ठाण्यात तक्रार करावी असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
याच्यामध्ये तीन विविध घटनांमध्ये एका घटनेमध्ये अ, त्यांच्यासोबत डिजिटल अरेस्टचा प्रकार झाला होता. त्यांना त्या ड- व्हिडिओ कॉलद्वारे की आपल्याला डिजिटल अरेस्ट करण्यात आलेले आहे, आपले जे नातेवाईक आहेत यांना यांच्या पार्सलमध्ये ड्रग्ज सापडलेले आहे आणि तिथे त्या त्यांना अरेस्ट केलेलं आहे. त्यांना जवळजवळ दोन दिवस डिजिटल अरेस्टखाली एका घरामध्ये त्यांना कैद ठेवून त्यांच्याकडून साडेसोळा लाख लाख रुपये त्यांनी हडप केलेले होते. तर नंतर जेव्हा त्यांना हा प्रकार त्यांना समजला की त्यांची फसवणूक झालेली आहे, तसं ते तात्काळ आमच्या cyberpolice स्टेशन येथे त्यांनी संपर्क साधला आणि माझे सहकारी P S I Ketaki Jagtap madam त्यांचे आणि पराग आणि त्यांचे आशिष खोपे असे आमचे आम ह्या टीमने त्याच्यामध्ये अतिशय खूप मेहनत केली आणि लवकरात लवकर आपण कमी वेळेमध्ये आपण ह्याच्यामध्ये हे रक्कम यांना मिळवून देण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे.